इथले ना अख्ख्या बदलापूरचे रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे. आपटेवाडी नाक्याला पण तीच परिस्थिती आहे, शबरी हॉटेलजवळ पण तीच परिस्थिती. कुठंपर्यंत सहन करायचं?
नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha न्यूजमध्ये आपलं स्वागत. सध्या मी आहे बदलापूर शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या उड्डाणपुलावर. हा जो उड्डाणपूल आहे हा वाहन चालकांसाठी अत्यंत महत्त्वाचा दुवा मानला जातो. वर्षभर या उड्डाणपुलाची चर्चा होत नाही, मात्र पावसाळ्याला सुरुवात झाली की या उड्डाणपुलाची चर्चा सुरू होते ती खड्ड्यांमुळे. कारण पहिला पाऊस झाला की उड्डाणपुलावरती खड्डे पडायला सुरुवात होते. काही दिवसांपूर्वी जो पाऊस झाला त्यामध्ये उड्डाणपुलाच्या मध्यभागी मोठमोठे खड्डे पडले आणि त्यामुळे आता वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतोय. नक्कीच हा जो उड्डाणपूल आहे हा बदलापूर पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणारा महत्त्वाचा उड्डाणपूल आहे. या उड्डाणपुलाची चर्चा फक्त वर्षातून एकदाच होते, ती म्हणजे पावसाळ्यामध्ये. आपण बघू शकतो की वाहन चालक जे आहेत हे खड्डा चुकवण्यासाठी विरुद्ध दिशेने वाहनं टाकतात आणि या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता त्यामुळे नाकारता येत नाही. दुचाकी चालक असतील, रिक्षा चालक असतील आणि कार चालक असतील, प्रत्येक वाहन चालकाला या खड्ड्यातून मार्ग काढताना तारेवरची कसरत करावी लागते. मोजकेच एक 15 ते 20 खड्डे आहेत, मात्र वाहनांचा वेग कमी करून या खड्ड्यातून वाहन चालकांना मार्ग काढावा लागतोय. नगरपालिकेने 2 वर्षांपूर्वी या उड्डाणपुलाचं पवई IIT असेल किंवा इतर संस्था असेल यांच्याकडून स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतलं होतं. मात्र त्यानंतर या उड्डाणपुलावरती कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार होतं. पालिकेनं कुठल्याही प्रकारची ठोस पावले न उचलल्याने मागील 2 वर्षांपासून या कॉन्क्रिटीकरणाला जो आहे तो मुहूर्त गवसलेला नाही आहे आणि आता यंदाच्या पावसाळ्यामध्ये पुन्हा एकदा या उड्डाणपुलावरती मोठमोठे असे खड्डे पडलेले आहेत. काय होतं, काय उड्डाणपुलावरून खड्डे तुम्हाला
मेल्याशिवाय खड्डे नाही भरणार हे लोक. त्रास होतो बघा ना, पूर्ण कंबर गेले ते प्रेग्नेंट लेडीज आहे बाजूला. आता का दरवर्षी तेच आहे, पावसाळ्यात खड्डे पडता येते, कधी कुठलं काम चांगलं केलं आहे? रस्ते इथले नाही, अख्ख्या बदलापूरचे रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे. आपटेवाडी नाक्याला पण तीच परिस्थिती आहे, शबरी हॉटेलजवळ पण तीच परिस्थिती आहे. गाडी जात नाही, प्रेग्नेंट बायका जायची, शाळेची लहान मुलं, सगळ्या गोष्टींना याचा त्रास आहे. कुठंपर्यंत सहन करायचं? आता ज्यांना नवीन यांना निवडून दिलं त्यांनी तरी लक्ष दिलं पाहिजे याच्यामध्ये.
नक्कीच प्रशासनाने नाही पण नेत्यांनी तरी किमान या उड्डाणपुलाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि उड्डाणपुलावरचे जे खड्डे आहेत ते भरवण्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. याबाबत आपण पालिकेच्या अधिकाऱ्यांशी देखील संपर्क साधणार आहोत आणि त्यांना विचारणा करणार आहोत की कधीपर्यंत ही नागरिकांची समस्या सोडवली जाईल. मात्र दरवर्षीच उड्डाणपुलाला खड्डे पडतात आणि वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळं या उड्डाणपुलावरती कायमस्वरूपी तोडगा नेमका कधी निघणार आणि वाहन चालकांना कायमस्वरूपी खड्ड्यातून कधी मुक्तता मिळणार हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन रेणुकासह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.